नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी लहान पानं आहेत ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. वेगवेगळ्या डेकोरेशनसाठी किंवा क्राफ्टसाठी वगैरे आपल्याला पानं लागतात, तर त्यासाठी ही पानं खास विणलेली आहेत. ही छोटी पानं विणण्यासाठी या दहा नंबरच्या सुया म्हणजेच three point two five M एमच्या हा थ्री प्लायचा धागा आहे. सुईवर तीन टाके घातलेले आहेत, हे पहा. या तीन टाक्यांवर एक ओळ पूर्ण सुलट, सुलट बाजूची ही ओळ आहे आणि उलट बाजूची ओळ पूर्ण उलट, याप्रमाणे एकूण दहा ओळी विणून घ्यायच्या आहेत. ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ पूर्ण उलट विणायची आहे, तर ही दुसरी ओळ झाली. याप्रमाणे एकूण दहा ओळी आपण विणायच्या आहेत. ह्या दोन ओळी झाल्या तर आणखीन आठ ओळी आपण विणून घेऊया. दहा ओळी झालेल्या आहेत. इथून पुढे प्रत्येक ओळीला दोन दोन टाके वाढतील. तर ही पहिली ओळ आहे टाके वाढवायची. या ओळीला पहिल्या एका टाक्याचे दोन करायचे, म्हणजेच पहिल्या टाक्यातून एकदा पुढून हा टाका सुलट विणायचा आणि याच टाक्यातून पाठीमागून एकदा विणायचं की एका टाक्याचे दोन होतात. हे पहा, हा मधला टाका सुलटच विणायचा. पुन्हा शेवटच्या एकाचे दोन करायचे, एक पुढून सुलट विणला, त्याच टाक्यातून एक पाठीमागून सुलट विणायचा की एकाचे दोन टाके होतात. तीन टाके होते, पाच टाके झाले. दुसऱ्या ओळीपासून एक महत्त्वाचा बदल असणार आहे. ओळीच्या सुरुवातीचा पहिला टाका हा याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकाचे दोन करायचे. एकाचे दोन करायची पद्धत ही सगळीकडे सारखीच आहे. हा मधला टाका जो आहे तो नेहमी उलट बाजूने उलट विणायचा. त्यानंतर पुन्हा एकाचे दोन करायचे. शेवटचा टाका पुन्हा सुलट येईल. सुईवर आता सात टाके आहेत. तिसरी ओळ पुन्हा पहिला न विणता उचलून घ्यायचा, एकाचे दोन करायचे, मधले सगळे सुलट येतील. हा शेवटून दुसरा टाका आहे, त्याचे पुन्हा एकाचे दोन करायचे, शेवटचा टाका सुलट. ही तिसरी ओळ पूर्ण झाली. सुईवर नऊ टाके आहेत. चौथी ओळ पहिला उचलून घ्यायचा, पुन्हा एकाचे दोन करायचे, मधल्या टाक्यापर्यंत सगळे टाके सुलट येतील. हा मधला जो टाका आहे तो उलट बाजूने उलट विणायचा. त्यानंतर पुन्हा शेवटचे दोन टाके उरेपर्यंत सुलट. हा शेवटून दुसरा टाका, याचे पुन्हा एकाचे दोन करायचे.
शेवटचा टाका सुलट. सुईवर आता अकरा टाके झालेले आहे. पाचवी ओळ पुन्हा सुलट बाजूला असणार आहे. पहिला उचलून घ्यायचा, एकाचे दोन करायचे, मधले सगळे सुलट. हा शेवटून दुसरा टाका, पुन्हा त्याचे एकाचे दोन करायचे, शेवटचा टाका सुलट. तेरा टाके झालेले आहेत आता. सहावी ओळ पहिला उचलून घ्यायचा, पुन्हा एकाचे दोन करायचे, मधला टाका येईपर्यंत सगळे टाके सुलट, मधला टाका उलट, शेवटचे दोन टाके उरेपर्यंत सगळे सुलट. शेवटून दुसरा जो आहे त्याचे पुन्हा एकाचे दोन करायचे, शेवटचा टाका सुलट. सहाव्या ओळी अखेर सुईवर हे पंधरा टाके झालेले आहेत. हा जो मधला टाका आहे ती पानाची शीर आहे, तर तो टाका सुलट बाजूने सुलट आणि उलट बाजूने तेवढा उलट विणायचा आहे. सातवी ओळ पहिला उचलून घ्यायचा, पुढचे सगळे टाके सुलट. सातवी ओळ झाली. आठवी ओळ पहिला उचलून घ्यायचा, मधल्या टाक्यापर्यंत सुलट, मधला टाका उलट, बाकीचे सर्व टाके सुलट. आठवी ओळ झाली. ही सात आणि आठ या दोन ओळी रिपीट करायच्या आहेत. या दोन ओळी एकूण बारा वेळा आणखीन विणायच्या आहेत, तर त्या विणून घेऊया आपण. एकूण बारा ओळी विणून झालेल्या आहेत. तर हा जो मार्कर लावलेला आहे तिथून मोजणं सोपं जावं म्हणून हा मार्कर लावलेला आहे. ह्या ज्या ओळी आहेत त्या दोन ओळींची मिळून ही एक ओळ दिसते, तर ह्या अशा मोजायच्या एक दोन तीन चार पाच सहा, सहा या ओळी दिसतात, म्हणजे एकूण बारा ओळी झालेल्या आहेत. आता मार्कर काढून टाकायला हरकत नाही. तर बारा ओळी मोजणं सोपं जावं जे नवीन आहेत वगैरे त्यांच्यासाठी म्हणून मार्कर लावायचा होता. पानाचा खालचा शेप येणार आहे, तर इथून पुढे टाके हे कमी होत जातील. टाके कमी करायची ही पहिली ओळ आहे. पहिला टाका नेहमी उचलून घ्यायचा न विणता, त्यानंतर दोनचा एक करायचा. इथे एक टाका कमी झाला. त्यानंतर शेवटचे तीन टाके उरेपर्यंत मधले सगळे सुलट. शेवटी दोनचा एक करायचा, पुन्हा शेवटचा टाका सुलट. याप्रमाणे ही पहिली ओळ झाली. दोन टाके कमी झाले. आता तेरा टाके सुईवर आहेत. दुसरी ओळ उलट बाजूला असणार आहे. पहिला उचलून घ्यायचा, त्यानंतर मधल्या टाक्यापर्यंत सगळे टाके सुलट विणायचे. मधला टाका हा नेहमी उलट विणायचा आहे. त्यानंतर पुढचे सगळे टाके सुलट येतील. ही दुसरी ओळ झाली. तिसरी ओळ, या ओळीला टाके कमी करायचे नाहीये, तर ही ओळ आहे अशी विणायची आहे. पहिला उचलून घ्यायचा, त्यानंतरचे सगळे टाके पुढचे सुलट. या ओळीला टाके कमी झालेले नाहीये. चौथी ओळ, पहिला उचलून घ्यायचा, मधल्या टाक्यापर्यंत सगळे टाके सुलट, मधला टाका उलट विणायचा.
पुन्हा सगळे सुलट टाके विणायचे. ही चौथी ओळ झाली. पाचव्या ओळीला पुन्हा टाके कमी करायचे आहेत. पहिला उचलून घ्यायचा, त्यानंतर दोनचा एक करायचा, शेवटचे तीन उरेपर्यंत मधले सगळे सुलट, शेवटी पुन्हा दोनचा एक करायचा, शेवटचा टाका सुलट. पाचवी ओळ झाली. सहावी ओळ उलट बाजूची पहिला उचलायचा, मधल्या टाक्यापर्यंत सगळे टाके सुलट, मधला उलट, पुन्हा सगळे सुलट. सहावी ओळ झाली.
सुईवर आता अकरा टाके आहेत.
सातवी ओळ पुन्हा पहिला उचलायचा, दोनचा एक करायचा, इथेही टाके कमी करायचे आहेत. आठवी ओळ, आता सुईवर नऊ टाके आहेत, मधला टाका उलट.
आठवी ओळ झाली.
आता नववी ओळ, या ओळीला टाके कमी करायचे नाहीये, ही ओळ आहे अशी विणायची. दहावी ओळ, पहिले सगळे टाके सुलट, मधला उलट, शेवटचे चार सुलट.
ही दहावी ओळ झाली. अकरावी ओळ.
सुईवर आता नऊ टाके आहेत, पहिला उचलून घ्यायचा, दोनचा एक करायचा, मधले सगळे सुलट, शेवटी पुन्हा दोनचा एक. बारावी ओळ आहे अशी पुन्हा विणायची. आता सुईवर सात टाके आहेत. तेरावी ओळ, पुन्हा टाके कमी करायचे. तेरावी ओळ झाल्यानंतर सुईवर पाच टाके राहिलेले आहेत. चौदावी ओळ, पहिला उचलायचा, एक सुलट, मधला उलट, शेवटचे दोन सुलट. पंधरावी ओळ, पहिला उचलायचा, इथे तीनचा एक करायचा आहे. हे पहा, तीनचा एक केला, शेवटचा टाका सुलट, तीन टाके राहिलेले आहेत. सोळावी ओळ उलट बाजूला पहिले दोन टाके याप्रमाणे उचलून घ्यायचे, तिसरा टाका सुलट विणायचा. हे जे दोन टाके आहेत ते या एका टाक्यावरून काढून टाकायचे. हे पहा, पूर्ण पान विणून झालेलं आहे आपलं. हा जो धागा आहे तो इथे असा छोटासा कट करून टाकायचा. हा कट केलेला धागा या शेवटच्या टाक्यातून काढायचा आणि ओढला की तो टाका बंद होऊन जातो. पूर्ण पान आपलं तयार झालेलं आहे. अशी पानं आपल्याला पाहिजे तेवढी आपण बनवू शकतो, अगदी कमी वेळात होतात, खरी पानं दिसतात. तर आशा आहे की हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.